उत्साह तर आमच्या इथं भरपूर दिसतोय. अ, आमचे जे उमेदवार आहेत अजित दामोदर गव्हाणे यांना खूप प्रतिसाद दिलाय लोकांनी आणि आमचं सीट हे निश्चित लागणार आहे. अ, लढत तर आमचं पारडं जा जड दिसतंय, कारण की अ, बऱ्याच मागच्या पाच वर्षात दहा वर्षात भ्रष्टाचार झालेला आहे आणि बरेचसे असे प्रश्न आहेत जे सुटले नाही आहेत. तर अ, अजित दामोदर गव्हाणे हे आमचे अ, जे नेते आहेत अ, तर ते सगळे प्रश्न सोडवतील अ, आणि अ, निश्चितच आम्ही त्यांना मतदान देणार आहे आणि चांगली लीड अ, देणार आहे. विकास तर अ, झालेला नाहीये, पण जे पेंडिंग इश्यूज होते ते पण कंप्लीट केले नाही त्यांनी आणि अ, बाकीचे तर अजून अ, खूप अ, हे असे प्रश्न आहेत की जे त्यांनी ते सोडू शकत नाहीत किंवा मग त्यांनी ते मनावर घेतलं नाहीये. त्यामुळं आमचे जे नवीन उमेदवार आहेत अ, अ, आपले याचे अ, रामकृष्ण हरी तुतारी गटाचे, तर ते सगळे प्रश्न सोडवतील. लढत तर अ, सांग तसं सांगता नाही येणार, बट आमचं जे हे आहे चिन्ह ते शंभर टक्के निवडून येणार आणि अजित दामोदर गव्हाणे हे निवडून येतील शंभर टक्के. लीड जशी सांगता नाही येणार, बट निवडून तर निश्चित येणार आहे आमचे.